आता एक महत्त्वाची बातमी येते अहिल्यानगर शहरातून. अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्याला अहिल्यानगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आमदार संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज करत आमदार संग्राम जगताप यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती. तर आता ही धमकी देणाऱ्याला अहिल्यानगरच्या पोलिसांनी परराज्यातून अटक केली आहे. तर आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणाचा पोलिसांनी तपास करत असताना तांत्रिकदृष्ट्या पोलिसांनी तपास करत या घटनेतील आरोपीला परराज्यातून ताब्यात घेतलं असून या आरोपीला अहिल्यानगर शहरात आणण्यात येत आहे. Bureau report, news today 24.